जय शिवराय मित्रांनो, आज आहे 18 जुलै आणि आजच्या 18 जुलैची जी काही अपडेट आहे ती आपण मागील 4-5 दिवसापूर्वी दिलेली आहे. त्यामुळे यामध्ये नवीन काहीही नाहीये. फक्त एवढंच आहे की ज्यांना कालच्या लाईव्हमध्ये त्यांच्या कमेंट्स घेतल्या आहेत त्यांनी आज कृपया कमेंट्स करू नका, नवीन शेतकऱ्यांना संधी द्या. आणि विशेषतः उद्या 19 जुलैपासून ज्या भागांना वातावरण सक्रिय होणार आहे ते आपण कालच्याही लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. पण नवीन जे काही शेतकरी आहेत ज्यांनी आता आपले अंदाज पाहायला सुरुवात केली अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही फक्त अनुभव घ्या आणि त्यानंतर आपल्या कमेंट्सच्या रिप्लाय करत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या 18 जुलैला आपण आता 8:30 वाजता लाईव्ह होतोय, तर सगळ्यात अगोदर आज संध्याकाळी 18 जुलैच्या कुठे कुठे पाऊस होणार आहे 2-3 तासामध्ये अशा प्रकारे त्या भागांची आपण माहिती घेऊयात. आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये महाराष्ट्रातल्या ह्या 2 दिवसामध्ये होणाऱ्या भागांची नावं पाहूयात. तर बघा, आज संध्याकाळी छत्रपती संभाजीनगरच्या काही गावांना पावसाचा अंदाज आहे. चांगला रडार सिस्टम या भागामध्ये सक्रिय होणार आहे. मसला परिसर असेल, वाल्याच्या उत्तरेकडील बाजू असेल, नागठाणा, चिखली, चनेगाव हे देखील भाग आहे, इथे पावसाचा रडार सिस्टम बनलेला आहे. मध्यम ते चांगला पाऊस या भागामध्ये होणार आहे. फुलंब्री परिसर, कान्होरी परिसर, पानवाडी परिसर, सातारा परिसर आणि कणकोरा परिसर हा देखील भाग आज या पावसाच्या रडारवरती येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर परिस्थिती बघा, जिंतूर पट्ट्यामध्ये, सेलू पट्ट्यामध्ये आजही मुसळधार पाऊस झालेला आहे. सेलूच्या हुगळी, धामणगाव कसल्या आजूबाजूच्या एरियामध्ये देखील शेतामधनं पाणी फुटेपर्यंत हा पाऊस झालेला आहे. पण ज्या भागांना पाऊस नाही अशा भागांना आपण सांगितलंय की जवळपास 19 जुलै जो आहे तो संध्याकाळच्या वेळेला सांगलीमधल्या, सोलापूरमधल्या, लातूरमधल्या दक्षिणेकडील भागांना चांगला पावसाचा रूप दाखवणार आहे. आणि विशेषतः जी काही प्रतीक्षा आहे ह्या 3 दिवसामध्ये संपुष्टात येणार आहे. तर त्याचबरोबर आता काही कमेंट्स दिसतील आपल्याला जणांच्या की आम्हाला मुसळधार पाऊस झालाय म्हणून, पण काळजी करू नका, सिस्टम जे आहे या 2-3 दिवसामध्ये बऱ्याचशा सोडलेल्या भागांना आपला प्रभाव टाकणारे आहे. तर जिल्ह्याची सुरुवात मी सर्वात अगोदर मराठवाड्यापासून करतोय, कारण की मराठवाड्यामध्ये बराचसा भाग त्यांनी कव्हर केलाय, पण बराचसा नांदेड असेल, लातूर असेल, जो काही बीडचा राहिलेला आहे तो देखील उद्या आणि परवा ह्या 2 दिवसामध्ये कव्हर करणार आहे. उद्याच्या लयमध्ये मला त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स पाहायला आवडतील, कारण की त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आपला किती टक्के भाग घेतलाय आणि किती टक्के भाग सोडलाय हे देखील सांगण्याचा प्रयत्न आवर्जून करायचा आहे. आणि ज्यांना कोणाला अंदाज पटत नाही त्यांनी अजिबात लाईव्हला यायचं नाहीये, हे माझं वैयक्तिक तुम्हाला सांगणं आहे. फेसबुक असेल, युट्यूब असेल, हे इन्कमसाठी आपण खोललंच नाहीये, मला त्याची गरजही नाहीये. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना विनंती आहे, जर तुम्ही निगेटिव्ह भावनेच्या हिशोबाने आला असाल तर अजिबात पाहू नका. आणि एक महत्वाचा संदेश सांगतोय, आज परभणी असेल, लातूर असेल, बऱ्याचशा भागामध्ये मेसेज सुद्धा आलाय हवामान खात्याचा की वारे सुटणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. तिथे तुमचे जाऊन कमेंट तुम्ही आवर्जून करा. तर सुरुवात करतोय अंदाजाला. बघा काय सिस्टम आहे. आज सांगलीमध्ये जोरदार पावसाचं आगमन जे आहे ते दक्षिण भागातल्या जे काही परिसर आहे, जयसिंगपूर आहे, मिरज आहे, इचलकरंजी जो काही भाग आहे या भागात बनणार आहे. त्यानंतर दक्षिण सोलापूर देखील भाग थोडा बऱ्यापैकी आज सांगोला परिसर असेल, मंगळवेढाचा दक्षिणेकडील भाग असेल, विटा महाराष्ट्राचा काही दक्षिणेकडील भाग आहे, विटा वगैरे परिसर, इथे देखील अक्कलकोटमध्ये देखील आज पावसाची प्रतीक्षा संपणार आहे. त्यानंतर निलंगा, उमरगा परिसर आणि उदगीरचा पश्चिमेकडील सिरूर, अंतपाल वगैरे भाग देखील पेलवणी ती चांगल्या पावसाचा डर बनणार आहे. पण काही जण म्हणतील आमच्या भागामध्ये पडला नाही, गावामध्ये पडला नाही, त्यांनी आपल्या जवळपास 4-5 किलोमीटर अंतराच्या गावाचीही नावं टाकत चला, कारण की काही भागांना 2-3 दिवसात तो कव्हर करणारच आहे. आता बघूयात पुढची अपडेट म्हणजे धाराशिव वेटिंगवरती आहे, अहिल्यादेवीनगर असेल, धुळे असेल, हिंगोली परिसर असेल, हिंगोलीमध्येही आज बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर बघूयात उद्याची अपडेट काय आहे. डायरेक्टली 19 जुलैची, 19 जुलैची जी काही कंडिशन आहे तर 19 जुलैला सगळ्यात अगोदर ज्या काही पावसाच्या धारा उतरणार आहेत त्या म्हणजे एकच मिनिट, सोलापूर लातूर ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे लातूरच्या उद्या अंबाजोगाई, केज जे काही आहे, परभणीच्या पालम, गंगाखेड परिसर आहे. त्यानंतर बार्शी हा देखील भाग आज बार्शीमध्ये काही ठिकाणचे व्हिडिओ आलेत माझ्यापर्यंत, उद्या सुद्धा आहे. वारेच्या मध्ये असतीलच मध्यम हलके, वैराग परिसर आहे आणि तुळजापूर परिसर आहे. त्याबरोबर औसा, निलंगा, लातूर, अहमदपूर ह्या देखील भागामध्ये पेनवणी पासून ते काही ठिकाणी बऱ्या पावसाची नोंद होईल असा अंदाज आहे. नांदेडचा मुखेड परिसर, देलगूर परिसर आणि औराळा परिसर जो काय आहे हा देखील आहे. भालकी सुद्धा बसव कल्याणची जी काही साईड आहे या भागाकडे आगमन होणार आहे. आज पाहिलं आपण जे काही क्षेत्र जिंतूरचं, मंठ्याचं, सेलूचं आज संध्याकाळी कव्हर होते आणि उद्या देखील आहे. ठीक आहे वाघोणी सर, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला आज, बनटाकळी असेल वगैरे भागामध्ये, आणि तो गंगापूरकडे सरकणार आहे. काही ठिकाणी पैठणचा देखील दक्षिणेकडील कव्हर करणार आहे. गोदाचा जो काही डॅम आहे ह्या डॅम भागामध्ये बॅकपॅक जे आहे तिथे देखील हा पाऊस होण्याचं आगमन आहे. तरीही अजून संध्याकाळची जी काही सिस्टम आहे विजांच्या लखलखाटामध्ये पुढच्या 2 ते 1 तासामध्ये काही भाग तो कव्हर करणार आहे. त्या भागांची नाव बघा, मंठा परिसर, वाटूरचा सुद्धा पूर्वेकडील भाग, तळणी फाटा देखील आहे, तळणी साईड देखील आहे. त्यानंतर थोडंफार नेर सेवलीकडील सिस्टम, नेरचा उत्तरेकडील भाग त्यांनी घेतलाय, पण नेरमध्ये काही भाग आहे ते देखील कव्हर ऑफ होण्याचा अंदाज आहे आजची रात्रीमध्ये सुद्धा. म्हणजे सिस्टम विजांचा लखलखाट मला वाटतं मंठेला दिसत असेल त्यांच्या भागामध्ये आजूबाजूला, या भागाची कंडिशन आहे. तर उद्याची कंडिशन सुद्धा समजून घेतली आपण. वैजापूरचा देखील आज दक्षिणेकडील भाग, वैजापूर पूर्व भाग हा होणार आहे आणि गंगापूरची उत्तरेकडील भाग देखील राहणार आहे.
ठीक आहे, तर तुमच्या कमेंटला सुरुवातच करेल, तर थोडी एका मिनिटामध्ये राहिलेली जी काही कंडिशन्स आहेत ते पूर्ण करू द्या. तर मित्रांनो, धुळे, जवळपास धुळे, जळगाव, नंदुरबार, मालेगाव, शहादा, त्याबरोबर जे काही राहिलेले जे काही भाग आहे छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील म्हणजे कन्नड, सिल्लोड आणि गंगापूर वगैरे यांना 20 जुलैची संध्याकाळ देतो आहे. उद्याच्या 19 जुलैला सुद्धा या भागामध्ये पाऊस होईल, पण कव्हरिंग बरी नाहीये. कव्हरिंगच्या बाबतीत तो कमकुवत आहे, जिथे पडेल तिथे चांगला पडेल अशी याची आजची संध्याकाळ उद्याची आहे. पण 20 जुलै जी आहे संध्याकाळ ही कव्हरिंगच्या बाबतीत बरी आहे. 12 घंटेचा मागे पुढेचा फरक हा पडू शकतो. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर पहा, 19 जुलैला दुपारनंतर कोणत्याही क्षणी 4-5च्या दरम्यान हा पाऊस ऍक्टिव्ह होईल, कारण की दुपारपर्यंत वारे वगैरे राहतात आणि सकाळच्या पाळीला जे काही लेयर्स बनतात त्यामध्येही रिमझिम पावसाचा अंदाज आहे उद्या पहाटे सुद्धा 19 जुलैला. आणि 21 जुलैपर्यंत हिंगोलीचे सगळे भाग कव्हर होतील, सॉरी अहिल्यादेवीनगर परिसराचे, पण 20 जुलैच्या संध्याकाळपर्यंत आणि 19 जुलैच्या संध्याकाळपर्यंत बराचसा अहिल्यानगर परिसर, त्याचबरोबर पुणे परिसर, सांगली, सोलापूरचा काही भाग जातो वगैरे घेतोच, तर राहिलेला भाग देखील तो कव्हर होतोय. व्याप्ती बरी आहे म्हणून तो अंदाज त्या भागामध्ये आहे. आता बघूयात परभणी, बीड, लातूर, नांदेड क्षेत्र. लातूरचे थोडे थोडे करत करत भाग त्याने अर्धे पूर्ण केले. तुम्ही सांगा किंवा नका सांगू, हे मेसेज आपल्यापर्यंत पोहोचतायत. पण राहिलेले 50 ते 55% जो काही भाग आहे, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, हा भाग इथे परेशानी एवढी आहे की पिकांची अवस्था बघू वाटत नाही. असे फोटो माझ्या व्हॉट्सअपपर्यंत या भागातल्या शेतकऱ्यांनी पाठवले. पण ह्या भागांना देखील प्रत्यक्ष जे काय आहे ते 19च्या संध्याकाळी किंवा 19च्या पहाटेपर्यंत ही पूर्ण होईल असा अंदाज आहे. उमरगेची कमेंट मी सांगितली, विठ्ठल पवार सर, दक्षिण भाग तो आजच संध्याकाळी घेणार आहे. तर जवळपास नांदेड पट्टा जो आहे तो 19ची संध्याकाळ किंवा 20ची पहाट नक्की इथे कव्हर करेल आणि राहिलेले जे काही विदर्भाचे भाग असतील त्यांना 21 तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी वेटिंग करावी लागणार आहे. बघा, सांगली, भुजबळ तालुका पालनमध्ये चांगला पाऊस झालाय म्हणतायत. ठीक आहे, विदर्भात कधी हे विचारू नका. अमृतसर विदर्भ खूप मोठा आहे, काही ठिकाणी सध्याही पाऊस चालू आहे विदर्भाच्या. तुमचा लोकेशन काय आहे, तालुका काय आहे देखील सांगा. विठ्ठल पवार सर, उमरगा परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये लवकरच पाऊस आगमन होतोय, तुमची दिशा सांगत चला. नाथ ढवळे सर, रेणापूर तालुका परिसरामध्ये 19 जुलै संध्याकाळची दिली आहे, कदाचित तुम्हाला 20 तारखेपर्यंत कव्हर करेल, कारण की एक दिवस मी उशिरा तुम्हाला नक्की सांगणार आहे. काकडे कंडारे, राधे राधे सर, आज तुम्ही आला असाल बहुतेक आपल्या तळ्यातील मारुती संस्थांमध्ये जी काही वाईट घटना झाली आहे त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी तिथे गेलो होतो. ठीक आहे, शिरूर कासार बीड जिल्हा, मला वाटतं तुम्हाला 16 तारखेच्या संध्याकाळी पाऊस झालेला असेल, 17 तारखेला मॉडेलनुसार तसे चित्र स्पष्ट दिसते. तरीही शिरूर कासारची कंडिशन 19 जुलैला काही ठिकाणची पूर्ण होईल, 20 जुलै तुम्हाला संध्याकाळपर्यंतची लायक आहे. अहमदपूरला उद्यापासून ढाकणे सर पावसाचं आगमन होते, काही ठिकाणी पडतोय तुमच्या 25-15 किलोमीटरच्या रेंजमध्ये, पण तरी सुद्धा त्या भागाने घेण्यासाठी 2 दिवस लागणारच आहे.
मनोज राजपूत सर, वैजापूरचा अंदाज काय? वैजापूरला सध्या पूर्व भागामध्ये रिमझिम पावसाला हलक्या सरींना सुरुवात झालेली आहे, पण तुमची त्या जी काही दिशा आहे ती जर सांगितली तर मला बनलेला रडार आणि उद्याचे काही डायरेक्शन्स आहेत ते सांगायला सोपे जातील. ठीक आहे. अकोला जिल्हा मूर्तिजापूर पाणी नाही सर कधी येईल? मूर्तिजापूरची एवढी अवस्था नाही असं मला वाटतंय, पण तुम्ही सांगता ते ठीक असेल बहुतेक. पण तुम्हाला 21 आणि 22 तारीख दिलेली आहे आणि विशेषतः इतकेही दिवस लागणार नाही काही भागांना, कारण काही भागामध्ये तुमच्या भागामध्ये पाऊस हा होतो आहे. तुम्हाला 21 तारीख देण्याचा प्रयत्न करेल. गणेश बावस्कर सर, तुमची कमेंट मला जवळपास आवडलेली नाही की माझं पेमेंट घ्या, पेमेंटसाठी ह्या गोष्टी करत नाही, हे देखील विनंती आहे. आणि बावस्कर सर, तुमचं जे काही बोलणं आहे मी सकाळी तुम्हाला फोनवरती बोलतो आहे की पाऊस नाही, पाणी नाही, ह्या गोष्टी विशेष राहिल्या नाही, पण तुमच्या भागामध्ये पाऊस पडतो आहे. ठीक आहे, तर मला तुमचं लोकेशन टाकून द्या गणेश बावस्कर सर, नक्की तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करेल. माझा नंबर फेसबुकच्या प्रोफाईलमध्ये आहे, इमर्जन्सीसाठी दिलेला आहे तो. सिल्लोडची दिशा मला दिशा सांगत जा सर, कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये पाऊस हा होत असतो. सोडलेल्या भागांची नावे आणि सोडलेले ठिकाणे आहे ते देखील सांगण्याचा प्रयत्न करत चला, दिशा सांगत चला. आता सध्या जे काही मंठा वगैरे भागातले कमेंट्स येतात तिथे देखील विजांचा लखलखाट चालू आहे. अंबडच्या उत्तरेकडील भागांना विजा चमकतच आहेत. जे कोणी अंबडला असतील, पैठणच्या थोडंसं अंबड साईडला बघा विजा चमकतात, तिथे पाऊस चालू आहे आणि तोच पाऊस पैठण, गंगापूर आणि संभाजीनगरकडे देखील वळणार आहे. नाशिक निफाड चांगली कमेंट आली आहे. आपल्या भागामध्ये जवळपास 21 जुलैच्या संध्याकाळपर्यंत नक्की होईल आणि 3 दिवस पाऊस आहे, 21, 22, 23. 20 तारीख म्हणजे परवाच्या दिवशीपासून सुरुवात करेल. ठीक आहे, नक्कीच आंबेगाव जे काही मला वाटतं बरंजा, साबळे, सोईगा देवी ह्या भागांना आता पाऊस झालेला आहे, ते सध्या रडारवरती ते सिस्टीममध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. रामनगर साखर कारखाना हा जो काही परिसर आहे या भागामध्ये पेनवणीपेक्षाही बरा पाऊस मला वाटतं 17 तारखेला पहाटे किंवा संध्याकाळी 16 तारखेला झालेला आहे. तरीही जे काही भाग राहिले असतील 10-5 गावं त्यांना 2 दिवसात तो पूर्ण करेल. चला, अजून कोणाच्या कमेंट्स आहेत? रिसोड परिसरामध्ये 22 तारीख आहे, पण 21 तारखेच्या आसपास तो येऊन जाईल. 2 दिवसामध्ये सगळा विषय पूर्ण होणार आहे. 19 तारखेपासून सुरुवात करेल आणि 19 तारखेपासून जवळपास बरीचशी परिस्थिती कव्हर होऊन जाईल. संजय खंडारे सर, भूमची परिस्थिती वाईट आहे, आपल्याला ही मॉडेलनुसार समस्या आहे. आतापर्यंत तिथे वारं होतं, वाऱ्यामुळे पाऊस पडत नाही. आता एकूण तिकून वारं थांबले भूममध्ये, पण वाऱ्याच्या लोकेशनलाच थांबून सुद्धा आजूबाजूने सटकारे पडतात अशी परिस्थिती आहे. थोडे दिवसाचा वेळ आहे तुम्हाला, 20च्या संध्याकाळपर्यंत तुमच्या भागामध्ये भूमच्या होईल. पहिल्या दिवशी त्याची 19ला म्हणजे उद्याच्या तारखेला संध्याकाळी कव्हरिंग कमी आहे, पण 20 पासून कव्हरिंग बरी आहे. ठीक आहे, धर्मेंद्र गायकवाड सर, अक्कलकोटच्या वादा गरी भाग तुमच्या परिसरात पाऊस मला वाटतं झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी पेंडवणी किंवा समाधानकारक होतोय, पण परिस्थिती 2-3 दिवस तुमच्या साऊथकडील येणाऱ्या ढगांमुळे चांगली सुधारणार आहे. आजही पेंडवणी पावसाचा तुमच्या अक्कलकोट क्षेत्रामध्ये शक्यता आहे. मला वाटतं सध्या झिमझिम चालू असेल तुमच्या परिसरामध्ये किंवा 2-2.5 तासामध्ये होऊन जाईल. विजा पण चमकतील संध्याकाळी जवळपास 12-1च्या दरम्यान, कारण की गरमी आणि आभाळ दोन्ही तुमच्या भागाची परिस्थिती सुधारलेली आहे. काळजी करू नका, 3 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. मराठवाड्यात सुद्धा मंठ्याला असंच वाटायचं, घनसावंगीला असंच वाटायचं. जवळपास 17ची संध्याकाळ, 16ची संध्याकाळ अतिवृष्टीसारखा इथे पाऊस झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे काही आता शेतकरी बघतायत त्यांना एक विनंती आहे, निसर्गाचा समतोल पूर्णतः बिघडलेला आहे. तुम्ही कुठलाही तज्ञ आणा, मीच काय कुठलाही तज्ञ आणा, त्यांना हा खेळ आता इथून पुढे जमणार नाहीये, कारण की परिस्थिती हाय प्रेशर आणि लो प्रेशरची बनलेली आहे. एकतर आपण सगळेजण बघताय की महाराष्ट्रामध्ये जे काही आहे अंदाज सांगणार ते काही देव नाही, पण परिस्थिती मात्र ही जी काही किचकट होत चाललेली आहे ही दिवसेंदिवस दरवर्षी वाढत चाललेली आहे. पण ज्या ठिकाणी नको आहे त्या ठिकाणी अतिवृष्टी होते आणि ज्या ठिकाणी पाहिजे तिथे बुडबुडही पडत नाहीये. वैजापूर दक्षिण भाग आज पेंडवणी पावसाचे चान्सेस आहे गोरख पाटील मलिक सर, कारण की तुमच्या भागामध्ये पडतोय पण आजूबाजूची कव्हरिंग घेत पडतोय आणि थोडा बुडबुड देखील तुम्हाला 2 दिवसापूर्वी झालेला आहे. सकाळी पाटे हलक्या सरी तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी झाल्या पण त्या समाधानकारक नाहीयेत. तुम्हाला 20 तारीख मी दिलेली आहे, पण आज आणि उद्या थोडीफार बुरबुर सकाळपर्यंत होऊ शकते. गोरख पाटील सर तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिलाय. मला वाटतं इथेच थांबलेलं बरं. उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूया सगळ्यांना. अंबड 2021 कसा राहील सर? 2021 राबवणी सर गेले की, अरे हा 20 आणि 21 तारीख म्हणताय तुम्ही, जोड अक्षर केलं नाही त्यामध्ये. तर 20 आणि 21ला मध्यम ते पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत. मला वाटतं परवाच्या दिवशी वीज पाणी जसं झालंय तसा होईल तुमच्या भागामध्ये. गरमीची लेवल टॉप लेवल होती आणि आजही दुपारा तुमच्या उत्तर भागाकडनं चांगला पाऊस तो गेलेला आहे. माजलगाव सर, माजलगावची कंडिशन जर आपण पाहिली ना, माजलगाव 19ला सुद्धा आहे. आजही काही ठिकाणी पाऊस झाला आहे, जोरदार पाऊस झाला आहे काही ठिकाणी, सगळे काही भाग त्याने घेतले नाहीत. आणि जवळपास तुमच्या भागातला जो काही रडार आहे तो 20 तारखेला पुन्हा जोरदार पावसाच्या रडारवरती आहे. मलिक सर सांगितलंय वैजापूर आजही तुरळक ठिकाणी आहे आणि तुम्हाला 20 तारीख दिलेली आहे. 19 आणि 20 दोन्ही तारखा आहे, एक दिवस मागे येईल 19ला किंवा एक दिवस पुढे येईल. ठीक आहे. आता ह्या माजलगावच्या कमेंट असेल त्या परत परत येऊ लागल्या आहेत, त्यामुळे परत परत त्या भागांची नावं घेत येत नाही. हा लाईव्ह पुन्हा एकदा पहा. आपल्या घनसावंगीला काम पडत सकाळपर्यंत पुन्हा पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत आणि आता झालेल्या वाहून आपल्याला, त्यामुळे कसा जरी पडला तो पेंडवणीपेक्षा अधिकच होत राहील. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.